सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहात पाच महिला अडकलेल्या आहेत. महिलांच्या सुटकेसाठी आता बचाव कार्य सुरू झालेलं आहे. नांदेडच्या सहस्रकुंड धबधब्यात महिला अडकल्या आहेत. बघा, नांदेडमधून एक महत्त्वाची बातमी दृश्यामध्ये आपल्याला दिसतंय. या महिलांच्या बचाव कार्यासाठी देखील आता अनेक जण पुढे सरसावलेत. पाण्याचा प्रवाह वाढल्यानं बरोबर धबधब्याच्या मध्यभागी या महिला अडकलेल्या आहेत. पाण्याच्या प्रवाहात पाच महिला अडकल्या. त्यांना सुटकेसाठी आता प्रशासनानं पुढाकार घेतलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहात या पाच महिला अडकलेल्या आहेत. बरोबर धबधब्याच्या मध्यभागी त्या उभ्या आहेत आणि त्यांच्या सुटकेसाठी आता बचाव पथक दाखल झालेला आहे. एकमेकांना धरून आपला जीव वाचवण्याचा त्या प्रयत्न करतायत. बरोबर धबधब्याच्या मध्यभागी त्या अडकून पडलेल्या आहेत. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे त्यांना ते पात्र पुढे पात्रातून पुढे जाणं शक्य होणं होत नाहीये. मात्र त्यांच्या मदतीसाठी आता प्रशासन पुढे सरसावलंय. नांदेड जिल्ह्यातील सहस्रकुंड धबधब्यातील हा प्रकार आपण पाहतोय.
ही दृश्य आपण पाहतोय. सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहात पाच महिला अडकल्यात. महिलांच्या सुटकेसाठी सध्या बचाव कार्य सुरू आहे. ही दृश्य आपण नांदेडमधली पाहतोय. या ठिकाणी सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहात आमचे प्रतिनिधी Sanjay Suryavanshi यांच्याकडून आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. संजय, या सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहामध्ये पाच महिला अडकल्याची माहिती समजतीये. सध्या त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू झालेलं आहे का?
निश्चितच सध्या या महिलांसोबत दोन बालके देखील त्या ठिकाणी अडकले आहेत आणि यांच्या बचावासाठी आता स्थानिकचे जे मच्छीमार आहेत त्यांच्या मदतीने या यांना बाहेर काढण्याचं बचाव कार्य कर सध्या सुरू आहे. त्या ठिकाणी हे मजदूर हे Yavatmal जिल्ह्यातील एकंबा जेवली या गावचे रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तेलंगणामध्ये कापूस वेचण्यासाठी मजदूर गेले होते आणि त्या ठिकाणाहून ते आपल्या गावी जात असताना या धबधबा पाहण्यासाठी हे मजदूर थांबले होते आणि त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वरच्या बाजूने मोठ्या प्रमाणात वाढल्याने हे पाचही महिला आणि त्यांच्यासोबत दोन बालके या पाण्याच्या प्रवाहात अडकले आणि आता त्याचे बचाव कार्य सध्या सुरू आहे.
हम्म संजय, तुम्ही आमच्याशी असेच जोडले राहा, तुमच्याकडे पुन्हा येतो. तर आपण पाहतोय सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहामध्ये पाच महिला अडकलेल्या आहेत.
कोणीकडे बी काढ, तिकडे काढ की इकडे काढ. कोणीकडे बी काढ, तिकडे काढ की इकडे काढ.
धबधब्याच्या प्रवाहामध्ये पाच महिला अडकलेल्या आहेत. काही लहान मुलींचा देखील यामध्ये समावेश आहे आणि या ठिकाणी आता कोणतीही प्रशासकीय यंत्रणा पोहोचलेली नाहीये. मात्र स्थानिक जे नागरिक आहेत, स्थानिक जे मच्छीमार आहेत त्यांच्याकडनं हे बचाव कार्य सुरू असल्याची माहिती मिळते. महिलांच्या सुटकेसाठी आता बचाव कार्याला सुरुवात झालेली आहे. सहस्रकुंड धबधब्याच्या प्रवाहामध्ये काही त्या ठिकाणी पर्यटक गेलेले होते आणि त्या पर्यटकांमधल्या पाच महिला या प्रवाहात अडकलेल्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.